शेतकऱ्यांकडे हे उपलब्ध आहे. तर आता जमिनीनुसार खताचं व्यवस्थापन कोणतं करायचं, कारण आपण जर जमिनीनुसार खताचं व्यवस्थापन केलं तर आपला खर्चसुद्धा वाचतो आणि उत्पादनामध्ये सुद्धा वाढ आपल्याला दिसून येते. तर ज्या शेतकऱ्यांची भारी जमीन असेल तर भारी जमीन असलेल्या शेतकऱ्यांनी एकरी तुम्ही तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट हे पेरणीसोबत तुम्ही देऊ शकता. हे झालं भारी शेतकरी जे जमीन असेल त्या शेतकऱ्यांसाठी. ज्याची मध्यम जमीन असेल त्यांनी डी ए पी टाकू शकता एक ते दीड बॅग, चौदा पस्तीस चौदा टाकू शकता एक ते दीड बॅग, किंवा बारा बत्तीस सोळा टाकू शकता एक ते दीड बॅग. हे झालं तुमचं मध्यम जमीन असेल त्या शेतकऱ्यांसाठी. आता ज्या शेतकऱ्यांची हलकी जमीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी वीस वीस झिरो तेरा किंवा तुम्ही चोवीस चोवीस झिरो आठ अशा सारख्या खताचा उपयोग करू शकता. भरपूर शेतकरी सोयाबीनला युरियासुद्धा देतात, परंतु तुम्ही कृपा करून सोयाबीनला युरिया हा द्यायचा नाही, कारण सोयाबीनला मुळांवर ह्या नत्राच्या गाठी असल्यामुळे युरियाची त्याला गरज पडत नाही. तुम्हाला जर द्यायचंच असेल तर तुम्ही पेरणीसोबत तीन किलो सल्फर हे देऊ शकता मिश्रित करून. आणि ज्या शेतकऱ्याला खर्च करायचा थोडासा हे असेल किंवा जे शेतकरी खर्च करू शकत असेल तर त्यांनी एकरी पंचवीस किलो एन पी के कन्सोजी आपल्या जमिनीमधलं नत्र स्फुरद पलाश हे उचलून आपल्या पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी हे खूप चांगलं असं खत आहे. तर हे तुम्ही पंचवीस किलो तुम्ही देऊ शकता. तुम्हाला सोयाबीनच्या खत व्यवस्थापनेबद्दल ही माहिती आवडली असेल तर इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.